छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड डी एम I सीमधील एका रस्त्याच्या कडेला असलेल्या ड्रेनेज लाईनच्या चेंबरमध्ये एक कुत्रा पडल्याचं समोर आलं होतं. याच रस्त्याने जात असलेल्या काही नागरिकांना हा कुत्र्याचा आवाज आल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन या कुत्र्याची सुटका केली. कुत्र्याला सुरक्षित बाहेर काढून त्याला सोडवण्यात आलं. या चेंबरमधून त्याची सुटका झाल्यामुळं त्याने सुटकेचा श्वास घेतला आणि एका पाळीव कुत्र्याची वाचवून त्याची मदत या तरुणांनी करून एक माणुसकीचे दर्शन घडवले. या सर्वांचं परिसरातील नागरिकांकडून मोठे कौतुक होत आहे. Sarvadny news.